नमस्कार, Shri Swami Samarth. मी सविता आज परत एकदा नवीन एक छानशी दाम्पत्य दिनाबद्दल कविता घेऊन आलेली आहे. पहिल्यांदा माझे ह्या महिन्यामध्ये अठ्ठावीस दिवसांमध्ये एकशे अठ्ठावन्न सबस्क्रायबर्स झालेत. ज्यांनी मला सबस्क्रायबर सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मी मनापासून खूप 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 आभारी आहे. आणि ज्यांनी केलं नसेल त्यांनी नक्की करा. लाईक करत जात जा, लाईक केल्यावर उत्साह येतो आणि जर वाटलं शेअर करण्यासारखं तर शेअर नक्की करत जात जा. आणि पहिली दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ जो आहे, आजचे जे कविता आहेत ते माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी पर्सनली पाठवले होते, पण मी म्हटलं सगळ्यांनाच पाठवूया, खूप स सुंदर आहे, म्हटलं शेअर करावं, म्हणून मी ही गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर करते. दाम्पत्य दि दाम्पत्य दिवस, दाम्पत्य दिन म्हणजे वयस्कर साठ वर्षाच्या जे पुढील ज्येष्ठ नागरिक जे असतात त्यांच्या जोडप्यांना पहिल्यांदा तर मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा त्यांच्या. आणि आज आपल्या नवऱ्याने बायकोसाठी केलेली कविता, सुंदर अशी कविता, आणि तुम्हाला पण नक्की आवडेल, नक्की शेवटपर्यंत ऐका, कारण की दोन कविता आहेत छोट्या छोट्या, जास्त नाहीत मोठ्या. प्रत्येकाच्या नशिबात एक बायको असते, प्रत्येकाच्या नशिबात एक बायको असते, आपणास कळतही नसते डोक्यावर ती कधीच बसते. आपल्याला कळतही नसते डोक्यावरती सॉरी केव्हा बसते. बायको इतरांशी बोलताना एकदम गोड मृदू स्वरात बोलते. बायको इतरांशी बोलताना गोड मृदू स्वरात बोलते आणि अजून ब्रह्मदेवाला सुद्धा कळले नाही की नवऱ्याने काय चूक केलेली आहे की बायको सदानकदा नवऱ्याला रागातच बोलते, रागातच बोलते. ज्ञानेश्वराने भिंत चालवली, ज्ञानेश्वराने भिंत चालवली म्हणून बायको त्यांचं कौतुक करते आणि साला अख्खं आयुष्य नवरा अख्खं घर चालवतो तेव्हा मात्र बायको गप्पच बसते, गप्पच बसते. वस्तू कुठे ठेवली हे बायको विसरते आणि दिवसभर नवऱ्याला उगीचच डाफरत राहते. लग्नात पाचवारी बायकोला खूप होत होती मोठी, लग्नात पाचवारी बायकोला खूप होत होती मोठी आणि आता नऊवारी गोल नेसतानाही बायकोला होतीये खूपच छोटी, खूपच छोटी. बायकोची प्रेमा बायकोच्या प्रेमाची गड्यांनो जरा न्यारीच तऱ्हा, बायकोची प्रेमा प्रेमा बायकोच्या प्रेमाची गड्यांनो जरा न्यारीच तऱ्हा, पाहिजे तेव्हा रेशन लागते आणि नको तेव्हा उतू जाते. वयाच्या साठीनंतर एक मात्र बरं असतं, वयाच्या साठीनंतर एक मात्र बरं असतं, बायको ओरडली तरी नवऱ्याला ऐकू येत नसतं, नवऱ्याला ऐकू येत नसतं.
काट्या कुट्याच्या रस्त्यावरून नवरा किती मस्तीत चालतो, काट्या कुट्याच्या रस्त्यातून नवरा किती मस्तीत चालतो, याला कारण खरं बायकोचा मस्त आणि धुंद सहवास असतो, मस्त आणि धुंद सहवास असतो. बायको गावाला गेली की देवा शपथ करमत नसतं, बायको गावाला गेली तर देवा शपथ करमत नसतं. क्षणाक्षणाला रुसणारं घरात कुणीच नसतं, क्षणाक्षणाला रुसणारं घरात कुणीच नसतं. नवरा बायकोचं नातं वेगळंच नातं असतं, नवरा बायकोचं वेगळंच नातं असतं. एकमेकांचं चुकलं तरी एकमेकांच्या मिठीत जातं, एकमेकांच्या मिठीत जातं. बायकोवर रागवलो तरी तिचं नेहमी काम पडतं, बायकोवर रागवलो तरी तिचं काम नेहमी पडतं. आणि थोडा वेळ जवळ जरी नसली तरी आपलंच सर्व काही अडत असतं, आपलंच सर्व काही अडत असतं. अव्यवस्थित संसाराला व्यवस्थित वळण लावते ती, आणि त्यासाठीच मधून मधून बायकोचं ऐकावंच लागतं, बायकोचं ऐकावंच लागतं. बायकोशी भांडताना मन कलुषित नसावं, बायकोशी भांडताना मन कलुषित नसावं. दोघाचं भांडण खेळण्यातलंच असावं, खेळा खेळण्यातलंच असावं. नाती असतात पुष्कळ, अहो नाती असतात पुष्कळ, पण कुणी एकच कुणीच कुणीच कुणाचं नसतं. नाती असतात पुष्कळ, पण कुणी कुणाचं नसतं. खरं फक्त एकच असतं की नवरा बायकोचं नातं हे खरं असतं, नवरा बायकोचं नातं हे खरं असतं. हे सगळे जेवढे सर्व दाम्पत्यांना समर्पित केलेलं आहे. ज्यांनी लिहिलेलं आहे त्यांची कवी कवी आलेले नाही आहेत म्हणून मला, पण मी माझ्या नवऱ्याने स्पेशली मला पाठवलं, म्हटलं आज शेअर करावं तुमच्याबरोबर म्हणून मी शेअर करते. आता हे वडीलधाऱ्यांचं झालं आणि आत्ताचं आता बायको बोलते जरा नवऱ्याला, मग त्या कोणत्या पद्धतीने बोलतायत बघा. बोलून टाकते आज मनापासून, बोलून टाकते मी आज मनापासून, घराचं हे तेज, चहाची ती वाफ, घराचं हे तेज, चहाची ती वाफ, स सणांचा तो उत्साह, दिव्यांची ती लखलख, सकाळची शांतता आणि संध्याकाळचा थकवा. बोलून टाकते आज मनापासून, घराचं हे तेज, चहाची ती वाफ, सणांचा तो उत्साह, दिव्यांची ती लखलख आणि सकाळची शांतता आणि संध्याकाळचा हा थकवा. सगळं छान आहे, सगळं छान आहे, सगळं आपलंसं आहे, पण खरं सांगू का, पण खरं सांगू का, या सगळ्यातली सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे तुझं असणं. सगळ्यातली सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे तुझं असणं. ते प्रेम, ती आपुलकी, ती हळूवार रुसू, सॉरी, ते प्रेम, ती आपुलकी, ती हळूवार हसू, जे फक्त तुझ्या हसण्यानेच सॉरी असण्यानेच येते. ते प्रेम, ती आपुलकी, ती हळूवार हसू, जे फक्त तुझ्या असण्याने येते, हे कुठल्याही दिवाळीपेक्षा कमी नाही बरं का.
जग कितीही सुंदर असो, जग कितीही सुंदर असो, त्यातली खरी गोडी तू माझ्यासोबत असण्यातच असते. कारण घर असो, सण असो किंवा संपूर्ण जग असो, माझा खरा उत्सव म्हणजे फक्त आणि फक्त तू म्हणजे तूच असते. फक्त आणि फक्त तू म्हणजे तूच असते. ही आता तिने नवऱ्यासाठी बोललेली. कशी वाटली कविता? छान वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आजचं आजचा मला खरंच सांगते, मी मनापासून सांगते, मला वाटलं नव्हतं की मी एका महिन्यामध्ये मला एवढे सबस्क्राईब वाढतील. वाढले देवाच्या दयेने, झालं सगळं काही. तुमच्या सगळ्यांचा सगळा प्रतिसाद छान मिळतो आहे आणि छान आहे, बरं आहे. पण अजून मी चांगल्या पद्धतीने कसं प्रेझेंट होईल ना, ते मी नक्की मनापासून करण्याचा प्रयत्न करीन. आणि जरी काही चुका होत असतील माझ्या, काही माझा परवाचा लेख सेल्फ कॉन्फिडन्सला लाईक जरी नाही मिळाले पण व्ह्यूज जास्त आले आणि त्यांनी फर्स्ट फर्स्टवर गेलं ते, म्हणजे आम्हाला कळतं ना, तर ते फर्स्टवर गेलं, म्हणजे फर्स्ट येतं आहे त्याला, पण त्याला खूप रिस्पॉन्स छान मिळाला. जर कुणी ऐकला नसेल ना तर तो नक्की ऐका जाऊन, सेल्फ लव्हबद्दल माहिती जी दिलेली आहे ती त्याबद्दल. आणि आजचं नवरा बायकोचं नातं कसं वाटलं ते नक्की सांगा, ऐका. सांगू नसेल वाटलं तर नक्की ऐका तरी शेवटपर्यंत. ऐकलं त्याबद्दल सॉ धन्यवाद, मनापासून खूप खूप आभारी आहे. Shri Swami Samarth. काही चुकलं असेल तर पुन्हा एकदा क्षमस्व. Shri Swami Samarth. धन्यवाद.